Audio Jungle.
एवढा मोठा झाड तोडला या लोकांनी. रात्रीचे झाडं तोडतात हे लोक. कर तेरे को साला जमा ही करता हूँ पुलिस स्टेशन में बेंचो.
नमस्कार, मी दत्ता गाडगे. आपण कोलशेत रोडवरती आहे. आपण बघू शकता, गोदरेजचा प्रोजेक्ट आहे हा. पूर्णपणे रस्त्यावरती गोदरेजने बॅरिगेटिंग लावून पार्किंग केलेलं आहे. जसं काही रस्ता यांच्या बापाचाच आहे. एक लक्षात घ्या, इकडं एक तर खूप मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक होते आणि एवढी ट्रॅफिक होते, धुळीचं एक तर ह्या गोदरेजच्या प्रमाण पूर्ण धूळ आणि कचरा इकडं रस्त्यावरती येतो, ते येतच आहे. मात्र पूर्ण अर्धा रस्ता या गाड्यांनी त्यांच्या पार्किंग केलेलं आहे, इव्हन बॅरिगेटिंग सुद्धा केलेलं आहे. म्हणजे रस्ता हा नागरिकांसाठी आहे का गोदरेज बिल्डरसाठी आहे? स्थानिक नेत्यांच्या पाठबळामुळे हे एवढी दादागिरी या बिल्डरची वाढलेली आहे. कुठंतरी ही थांबली पाहिजे. आणि गोदरेजसारखा एवढा नामचीन बिल्डर जी रात्री पुन्हा ह्या इथलं चोरीनी झाडं तोडली आणि आत्ता बघू सुद्धा आज पुन्हा अर्धा रस्ता व्यापलेला आहे. एक लक्षात घ्या की ही जी बिल्डरांची गोदरेजसारख्या एवढा नामचीन एवढा मोठा बिल्डर आहे, तरीसुद्धा ह्या एवढ्या चुकीच्या गोष्टीत बिनदिक्कतपणे चाललं आहे. तर याच्यावरती ठाणे महानगरपालिका असेल, ट्रॅफिक विभाग असेल, यांनी कारवाई केली पाहिजे. आम्ही सुद्धा यावरती रीतसर तक्रार दाखल करणारच आहोत. मात्र ही जी दादागिरी आहे ही स्थानिक नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे आहे, त्यांच्या कुठंतरी यांना सपोर्ट आहे म्हणून आहे. म्हणताना माझी विनंती आहे, ठाणे महानगरपालिका असेल, ट्रॅफिक विभागाला असेल, की याच्यावरती त्वरित कारवाई करावी आणि अशांना कायद्याचा धाक दाखवून द्यावा. धन्यवाद.